अरे अगं काय झालं तुला शांती? काय होतंय?
अहो नुसती मळमळ उलट्यावर.
मळमळ पाणी देऊ का? हा ओके, थांब थांब थांब, पाणी पी. काय येतोय ना?
ऐक.
तर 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 गोळणी कर, गोळणी कर. कापासून होत आहे?
अहो धरा ना मला.
हा थांब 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 थांब, कापासून होत आहे?
काय?
या सर. अगं काय झालं? उठणार.
आई आई, आता काय करू हे बाबू, नुसती कोरड्या उलट्या वर आल्या, मळमळ झाली.
हा हा काय कोरड्या? तो मध्ये बर, तू मध्ये मध्ये बर, तू मध्ये ये इकडे बस.
आता काय करू?
काय काय ओके. ए आईला या जनावराला झालंय काय? हा
अहो काहीच पडत नाही, नुसत्या उलट्या वर आल्या.
हा या तो मध्ये बस, तू मध्ये बस.
ताप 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 आलाय.
का पाय आला?
काय करू?
बस इकडे बस, इकडे बस, बस इकडे भाऊ, बस भाऊ.
काय झालं या काही की
काय झालं? काय पडशे बस नाही.
आता सकाळी तर चांगली होती.
माग पाटला, पाटला माग. हाय हाय, आणि खरं सांग काय होतं मला सांग, खरं सांग.
अहो मला ना नुसतं असं मळमळ होती आणि चक्कर आल्यासारखं नुसतं उलट्या हो राहिल्या.
हा नाही उलटा काय रे राहील तुला?
काय माहिती, मलाच कळा ना काय झाले. आणि कधीच नाही असं, पहिल्यांदाच झालं मला. नुसतं एकाएकी झालं मला.
ते हा तापले का? हो ते आहे, काय रे मग डॉक्टर बोलू का?
अंग गरम झालं. आता डॉक्टरला बोला ना मग. आता मला विचारता का?
बरं मी काय तर काय परत काय खरं सांग ना काय झालं?
आता मी डॉक्टरी नाही का? त्या डॉक्टरला कळेल का मला कळणार आहे ते?
हायला शांती,
तो आपला डॉक्टर फॅमिली तो बोलवा.
त्यालाच बोलतो ना.
हा
खाजे डॉक्टर ना,
हा,
खाजे डॉक्टर.
हा बोला.
अहो मी बाबराव बोलतोय.
त्यांना म्हणा अर्जंट या, अर्जंट या.
हा थांब ना आता, गप ना आता.
हा बोला ना बाबूराव.
अहो मी काय ते बा बायकोचं आहे ना, अचानक तब्येत बिघडली, लवकर या बा.
अचानक तब्येत बिघड,
अहो दवाखान्यात लय गर्दी आहे ना पण.
हो एमर्जन्सी येणार आहे.
पैसे जास्त घ्या मग,
तुमचे पैसे जास्त देऊ तुम्हाला, या लवकर या.
बरं बरं ठीक आहे, चला लवकर येतो.
काय झालं, मी आणले असतं दवाखान्यात पण गाडी नाही ना, तिला चालवत नाही हो.
चालवतच नाही.
बरं ठीक आहे, माझी मोठी गाडी घेऊन येतो.
हो या या या. हो लय लय उपकार होते, आपले फॅमिली डॉक्टर आहे म्हणून तुम्हाला फोन केला. हो लवकर या बरं का.
बरं बरं चालेल. ठीक आहे ठीक.
एक तर मला वाणिकीची बायको आहे एकच.
बरं बरं चालेल.
हां आम्हाला येतो ना तो एक काज तो तो ये तो येईल काजीत आता.
येतोय का डॉक्टर? मग आता त्याला काय सांगायची गरज आहे का? त्याला वाणिकिरीची बायको हे सांगायची काही गरज आहे का?
अहो मग शेवटी बायकोच
हा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची चेष्टा वाटू राहिली का? इडं
आता चेष्टा आहे का आता ते सांगितलं डॉक्टरला.
इडं माझा जीव चाललाय पारण, तुम्ही चेष्टा करू राहिले.
काय चेष्टा करून राहिले.
काय म्हणला तो खाजा डॉक्टर?
तो खाजा म्हणा येतो म्हणा लय गर्दी म्हणून दवाखान्यात.
त्याला म्हणायचं ना तुला जास्त पैसे देतो ये बाबा, माय बायको सिरियस झाली.
त्याला म्हणलं तू ये लवकर खाजीतच काय यायला वाटलं सर पण ये.
हा काय खाजी ते
मग त्याचं नाव आहे ना खाजा.
पण नाव आहे ना.
हा जाऊ खाजी देऊ नाही तर कसं येऊ आपल्याला काय करायचं काय होतंय का आता सांग मला.
अहो लय डोकं दुखू राहिले नाही ते.
दाबू देऊ का? दाबू दे, थांब दाबू देतो ना. अरे शांत समजता तू अशी वाढ करते ना मला ना
या बाय तुम्ही माश डोकं लावू नका बरं का. तुम्ही इकडे कुठं चालले?
म्हणजे अगं तो डोकं दाबितो ते डॉक्टर ये परत माझी करू कुतू नको मग.
बसा ना गप्प. नाही मा नका डोकं दाबा. तो बघा बरं त्याला येतोय का ऐक
हा येईल येईल खाजा येईल. हला खाजा का येतो काय माहिती.
ऐक
काय हो आले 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 डॉक्टर आले, खाजे डॉक्टर आले.
आले का डॉक्टर साहेब?
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार नमस्कार.
येवा ही माय बायको आहे.
हा
हिला ना का पण उलटा होत सुटल्या सकाळपासून.
आता सकाळपासून आहे ना नुसतं कळमळ राहिली आणि आता इतक्यात उलटी झाली.
हा कुठं पाडू खाली ये ना खाली.
चेक करावं लागेल ना.
ए झोप ग. हा गो काय टाकू का?
हा टाका टाका.
पण नाही ना डॉक्टर साहेब काही पडतच नाही, नुसतं कोरड्या उलट्या हो राहिल्या.
बरं बरं चेक करावं लागेल ना.
चल चल ये इकडे ये ये पड.
ऐक
हा हळू नाही धरतो नीट हळू.
धरू लागू का?
हा
बसून हा बसून तपासा ना डॉक्टर.
हा मग डॉक्टर आहे. नाही पड तू तू पड ग मी आहे.
नाही नाही झोपावं लागेल.
पड पड पड.
काय होतं म्हणा?
हा
काय होतं
तिला विचारा ना पेशंट
अहो लय मळमळ उलट्या, पण उलटी वाट काही पडतच नाही.
काय होतं? नाही का?
हा
नुसत्या कोरड्या होत आहेत.
हा
असं आहे का?
हा
हा हा काय हो
तपास राहील.
असं डोक्याने?
हा मग काय ना
हा डॉक्टर तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर आहे ना?
हा आहे ना.
अहो तुमचाच गुण येतो आम्हाला. मग ते
त्याला काय त्याला काय आता मी कान लावला मला कळालं काय प्रॉब्लेम.
सांगा ना
तुमचं ते आणलं नाही तुम्ही?
ते घरी गाय गाय ते घरी राहिले दुकानात.
तुमचं काय नाही आणलं?
अहो ते हॉस्पिटलमध्ये राहिले.
अच्छा अच्छा बर.
हा
मग आता कसं कळणार तुम्हाला?
आता मला कळलं ना कानाने.
कानाने तपासले.
हा का?
हम्म परत सांगू का काय आवाज येतो पाहतो.
हा पाहू का हात काढा. काय
आजार काही नाही दिला.
नाही ना?
नाही नाही
काय झालं डॉक्टर साहेब?
दिवस गेले
हा कोणला?
काय?
मा बायकोला शांती काय काय डॉक्टर मध्ये दिवस गेले.
हा अहो अहो दिवस कसे जातील मला?
हा
एक तर आमच्या लग्नाला आठ वर्ष झाले, मला दिवस नाही जाऊ राहिले यांच्यापासून. आणि तू
गेले आता मी आवाज आला.
मग कोणापासून गेले?
हा
कोणापासून गेले सांग लवकर.
अहो
तुझ्या आईचं बघोला वाजितोय का?
आता कोणापासून काय सांगू राहिले डॉक्टर साहेब, तुम्ही
हा हा
खरंय,
खोटं सांगू राहिले.
हा
खोटं नाही. मला आवाज आलाय,
तुम्ही आमची फॅमिली डॉक्टर, खोटं का बोलू राहिले?
हं?
बाळाचा आवाज आला.
त्या कोणाचं आणलं तू?
अहो कुठं काय आणले मी?
मग डॉक्टर खोटे बोलत आहे का?
या डॉक्टरच्या डोक्यात पाणी झाले, काही खोटं सांगू राहिले तुम्ही.
मॅडम मी सांगतो, आतापर्यंत हजारो पेशंट मी चेक केले ना, तर मा मी असा आवाज घेतो ना बाळाचा, लगेच कळतं मला.
हा
अहो बाळाचं म्हणजे अजून बाळ.
ए, काय आवाज केला रे भांडायचा?
फक्त मी एवढं सांगत नाही कारण सरकारने बंदी आणली.
काका आताच नका येऊ ना,
हा?
नंतर
आमचे भांडणं जास्त व्हायला लागले का मध्ये.
सरकारने आता बंदी आणली म्हणून मुलगा आहे का मुलगी मी सांगत नाही, पण बाळाचा आवाज बरोबर आला मला.
हा.
अहो डॉक्टर साहेब, अहो आता आताशी अजून दीड दोन महिने नाही झाले तर बाळ कसं तयार होणार आणि लगेच तुम्हाला आवाज येतच का आला?
मायला इच्छा आता
काय डॉक्टर तुम्ही?
अहो येतं बरोबर, मला आहे ना महिन्यातच कळतं लगेच.
नाही नाही डॉक्टर साहेब खोट खोटं सांगू राहिले डॉक्टर
शांते
नाही
साहेब.
शांते खोटे नाही सांगते, काल पाच डिग्री कमावले त्या.
मग पुण्यावरून डिग्री केली मी, कानात आवाज आला मावाल्या पोटामध्ये.
अहो त्यांनी ते घालायचं बी आणेल नाही कसं काय? अहो डॉक्टर खाजे तुम्ही या टायमाला खोटं बोलू राहिले. तुम्ही निघा बरं इकडं, आमच्यात का भांडणं लावून देऊ राहिले का?
हे खरे खरे बाबरो.
डॉक्टर खरं आहे ना?
हा एक वेळेस माझे माझी फी देऊ नका, पण हे खरंय.
जा तुम्ही आता डॉक्टर. हा खरं हा का?
हा
बाय पाय फी सुद्धा मागा डॉक्टर.
अहो डॉक्टर काय बोलू राहिले तुम्ही?
हा
अहो मा नवऱ्याचा गैर
खरंय, नाही नाही खरंय.
तुझ्या आईची डमन जावाचे चिकाचे
अहो त्यांचा गैरसमज झालाय सगळा.
अहो हे शंभर टक्के खरंय.
तुला आता
अहो एवढ्या दिवसापासून आम्ही विश्वासाने येतोय तुमच्याकडं. हा अहो मला दिवसच जाती नाही, आठ वर्ष झाले लग्नाला, अजून पोर सोर व्हायना.
आता गेले मॅडम, माझ्या विश्वास ठेवा, दिवस गेले, पण या वेळेस गेले. आता तुम्हाला कोणता तरी देव पावला.
या वेळेस गेले कसे काय?
हा अहो आता मला काय माहिती कसं काय
गेले कस काय या वेळेस? हा कुठं शार खायला घेते का?
म्हणजे गेलेच नाही ना अजून.
मग ते काय डॉक्टर येणे का?
अहो तुम्ही ना ते डॉक्टरचं काय ऐकू.
हा?
अहो डॉक्टर तुम्ही जा बरं इडून इड, आमच्या
नाही नाही
बरं मी
नवरा बायको मध्ये भांडणं.
नाही नाही बरं मी जा तुम्हाला डॉक्टर, तुम्ही जा.
बाबूराव पहा, तुम्ही दिवस गेले, मी जातो.
मी पाच काय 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 माहिती म्हणजे तू मागपासून लपट होती का?
अहो मी काहीच लपेल नाहीये, काहीच लपेल नाही.
लपट होती का?
मी तुम्हाला सांगते ना तसं काहीच नाहीये. तुम्ही मला सांगा डॉक्टरनी तुम्हाला काय सांगेले? तुमच्यापासून पोर होणार नाही झालं का मला पोर आतापर्यंत? आठ आठ
मापासून असं वाढला का डॉक्टर?
आणि ते आपण
कधी वाढला कधी वाढला कधी वाढला मला सांग.
अहो मी एकदा गेले होते डॉक्टर.
चाल परत तपासा, चाल मला मला घेऊन चाल आता.
ऐका ना तुम्हाला सांगते, एक तर मी ना मला बाळ होईल अशी मी इतकी येडी झाले तुम्हाला सांगते.
हा हा मग तो आणले कोणाचं मग?
ऐका ना मी आता डॉक्टरकडे का
ए, काय काय आवाज चालला रे?
ए तू घाबरे का?
हा?
नाही नाही
आम्ही उन्हाच झोपलो आणि तू काय येड?
ए जातो तुला सांगू का?
हा काय काय चाललं?
चाल तुले आमच्या नवरा बायको चालू हिला दिवस गेले दिवस
काय काय चाललं? हा मग जाऊ दे ना, चांगलं आहे ना.
म्हणजे मापासून नाही गेले, तिला कोणून आणले काय माहिती?
का बरं? काय तू
काका ऐका ना, मला दिवसच जायला नाही. अहो मी असं चुकीचं कधीच वागेल.
या बाय डॉक्टर खाजे डॉक्टर आलते, खाजे डॉक्टर तपासलं.
ते
डॉक्टर मला म्हणा बाबराव तुमच्या बायकोला दिवस जाईल.
त्या खाजे डॉक्टरला काय कळत?
आता तुम्ही
काय मग तो का तुझा खाजे का तुझा खाजीच राहतो का?
अहो ते थंडी तापावरची ते याच्यावरची नाहीये.
हा अहो ते थंडी तापाचा डॉक्टर.
हा
अरे तो बरं मी हजार पेशंट असे तपासले.
हा त्यांनी बाय स्टेटस्कोप बी नव्हता आणला आणि त्यांना काय कळणार?
हा त्याला नाही कळत काही.
काय नाही टेटस्कोप कळत असं काय नाही.
नाही नाही त्याला ए
मी ना डॉक्टरकडे गेले होते तुम्हाला न सांगता चोरून एका. त्याला मी विचारलं तर त्यांनी तुमचे डॉक्युमेंट त्यांना दाखवले ना मी तुमचे तपासणे वगैरे, ते म्हणत तुम्ही तुमच्या नवऱ्यापासून आई नाही होऊ शकत कधी.
ए, ते आईला मापासून
आई
ए ए अरे थांब.
ए,
ए ए, जाऊ दे रे.
अहो ऐका ना, मी काय
तुझ्या आईचे डुक्कर काय होते?
ए जाऊ दे रे. ए
ऐक,
हा?
ए अरे जाऊ दे ना बाबा.
तुझ्या आईच्या
ए ए थांब थांब थांब.
अहो ऐका ना माझं
थांब रे.
ए ए जाऊ दे.
ए
ए थांब रे.
माझं ऐका ना दोन शब्द. तर तो म्हणत तुम्हाला बाळ त्यांच्यापासून कधीच होणार नाही.
ए त्या घाले डॉक्टर कडे चालतो का?
तर मग मी आहे ना, मग मी आई कशी होऊ शकते?
ए घाले डॉक्टर कड. ए थांब.
थांब थांब रे, मला इथं ऐकू दे.
ते डॉक्टर म्हणे तुम्हाला दिवस कसे काय जातील मग, जर मी तुमच्यापासून आई नाही बाळ नाही होऊ शकत मला, तर मला दिवस कसे काय जातील सांगा ना. तो डॉक्टर खोटा आहे मग. अहो मला उलटे होत असतील, दुसरं काही कारण असेल काका.
हा का नाही जाणार ना?
हा.
हा मग आता हे दुसऱ्याच आणलं तो.
ते डॉक्टर अहो मी आणलंच नाही ना.
हा नाही
ए ए
अजून. ऐक,
बरं सांग.
अरे ए
थांब रे.
अहो
ए, ये बाय तू नाही का
थांब रे.
अहो काका
थांब थांब थांब.
तुला लात मारी पाय.
ए तुला
हा
अहो ते म्हाताऱ्या
खाप करील थांब.
हा
माणसाला मारू नका
ए काय
आमच्या नवरा बायको दिवशी काय होती
काका.
नवरा बायकोचा? अरे थांब रे,
या आईची
अहो नका ना, ऐका ना, तुमचा गैरसमज झालाय.
थांब ना, दम काढ ना. गैरसमज झाला तुझा.
गैरसमज तू या बाय या
हा बाय
अहो ते
आईचा नालायक तू बाजू
होईल ना रे. ए
अहो त्या काकांना
हिला
काहीतरी होईल ना.
सांगा.
इकडे बोलू. या बाय तुला एका लातात नीट करेल हा?
ए थांब.
एका लातात पाडेल ती आता आहे ती एका
अहो माझी माझी काही चूक नाही ना.
अरे थांब.
लातात पाडून टाकेल एका लातात.
अहो काही नाहीच आहे तर तुम्ही.
ए झालं तर चांगलं आहे ना रे. पाहायला आलं तुझ्या घरी.
नाही नाही म्हणजे दुसऱ्याच दुसऱ्याच आलो का मी पाळला?
काय काय
दुसऱ्याचं पाळला आलो का? नाही दुसऱ्याचं पाळला आलो का मी?
जाऊ दे, हालेल ना. काय
आई तर रात्र आता धरू का मी?
अहो दुसरं
नाही रे, ती बाई चांगली आहे.
तुझ्या आईची म्हैस जाते
अहो नाही,
ए थांब रे, थांब रे, ए, थांब ना.
म्हैस ते हं?
चालतंय थांब थांब.
काय बाय ए तू का आलास का आला इकडे?
अरे
का आला तुझ्या टोपला?
अहो आपले
मला येईल झोप आहे ना.
हा
भांडण ऐकून आले ना
इकडे भांडण इकडे
हा?
ते काका सोडवायला.
चालली, सगळ्या गल्लीला जागा करून दिलं.
यायचे नाले जा नवरा बायकोचे वाद झाले का?
आज आज काय राहत काय?
आले आले माझ्या पाहायला.
पण ही सगळी गल्ली देतो कर्जून.
हा आमचा मनाचा प्रश्न आहे.
काय तुमच्या गुपचूप घरात भांडायचं.
हा
फार इकडे सगळी गल्ली जागी केली.
तिच्या आईची घा आईची शिका. हा हिला घाणीला बारे.
हा
हा घाण करू.
जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे बाबूराव, शांत राय, शांत राय, शांत राय.
हा हिनं हे केलं तुला दाखव थांब.
अहो माझी काही चूकच नाही आहे.
जाय भाऊ मिटलं मावाला तुझा आहे का मिटलं मावाला?
हा मी मी
हा तुझा.
अहो नको ना काका
घेऊन जाऊ का तिला?
तू कोण
तुम्ही.
हा नाही नाही, शेजार धर्म, शेजार धर्म आहे,
तो आली बायको आहे का? तू घेऊन जातो म्हणजे काय? तू कसं काय बोलतो? काल नेतो?
अहो तुम्ही मार्शल ना, तुम्ही मार्शल म्हणून तुम्ही
शेजार धर्म आहे. हा चल, आजची रात्रभर राय माझ्याकडं.
हा का? बरं आजची रात्र नंतर कुठं राहील?
कुठे?
कुठं ए नेऊ नका.
तिच्या भावाला बोलून घेईल मी.
बाय
हे तिच्या भावाला बोलून घेईल.
अहो तुम्ही मला मारून टाकू राहिले का मग इकडं?
बाय घरात चल, घरात चल, घरात चाल.
हे तिच्या भावाला बोलून घे. थांब थांब थांब.
नका तुम्ही मार्शल मला
नाही मार नाही मारणार. मला विचारू तिला, मला तिला व्यवस्थित विचारू दे बाबा.
हे नाही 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 काय
नाही तुला मार नाही, शपथ नाही मार नाही.
मारणार नाही ना?
हा तुझं हा
मी येऊ का मग?
नाही काका, मला मार घरात
तुझा आहे चाव. अरे चाव नाही मारणार तुला म्हणलं
काय बा.
घरात
तुला
ए
घरात नेऊन मारतील मला.
नाही मारणार.
तू आहे ना, तू नालायक मारशील बर का.
तेव्हा नाही मारणार. हा हा नाही मारणार.
ए मारती.
नाही नाही हा ऐक तुझं नाही नाही ऐक रे.
नाही नाही, तिच्या भावाला बोलतो मी, जातो तिकडे. नाही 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 नाही, जाऊ दे.
अरे नवरा ऐक अरे नाही बाहेर ए बाय बोल हात उचलायला लागलो तुला.
चल, तू थांब थांब थांब. हा ए थांबतो का तू?
तुला एकदा सांगतो, जेव्हा तुला ऐकायचंय का नाही, तुला काय जायचंय का मग त्याच्या संग जायचंय का?
ए मी भांडण मिटवायला आलो.
तुला नवरा लागतो, कोण लागतो मला सांग, कोण लागत तुला?
ए मी भांडण मिटवायला आलो.
तुम्हीच लागा
हा मग आता एक दिवस याच्यावर राहून काही फायदा होईल का तुला?
ए जाय भांड, पण जरा काहीतरी शांततेत भांड.
मला, नका ना, माझी काही चूकच नाही.
तिला त्या हादरून गेली ना ती. हा
अहो ऐका ना, माझी काही चूक नाही.
तुझं
ते डॉक्टर डॉक्टरचा काहीतरी गैरसमज झालाय.
मी जातो आता.
तुम्ही सांगा बरं, तुम्ही ना मला बाळ नाही देऊ शकत तर मग मी कुठं जाणार आहे का दुसरीकडं? काही पण काय बोला त्या.
पण मग झालं का?
अहो माझा तुमच्यावर विश्वास आहे ना.
अरे मग त्या डॉक्टर कसं काय सांगितलं?
अहो मला माझा स्वतःवर विश्वास आहे. मला दिवस गेलेलेच नाही तर डॉक्टरनी येऊन आपल्यात वाद लावायसाठी त्याने काहीतरी खोटं नाटक सांगितलं.
म्हणजे त्याला त्याला माहित होतं का आपले वाद करायचे?
नाही पण नाही नाही मला दिवस जायलाच
कोणत्या डॉक्टरने असे वाद लावले कोणाचे? शांती, अरे असं असं नको करी जाऊ जरा.
नाही.
शांती, मी तुला दुसऱ्या डॉक्टर चेक करायला नेतो.
मला मारू नका, मला दिवस जायला. तो दुसरं हा चला घेऊन चला
हा दुसरं आता आज नाही, आज नाही, तुला उद्या नेतो.
चला, तेव्हा तुम्हाला विश्वास पटेल मी खरी का तो तो खाजा डॉक्टर मेला त्याच्याकडे आजपासून जायचं नाही.
हा हा आणि तू काय म्हणते बाप दिवस जाणार नाही म्हणते ना?
येऊ दे त्याचा, हा त्याचा मेल्याचा मोडका मोडका बसवते मी आता.
नाही नाही, तू काय म्हणली दुसऱ्या डॉक्टर तपासायला होतं आपल्या फायली.
हा अहो मी गपचिप गेले होते तर ते डॉक्टरांनी तुमचे कागदपत्र दाखवले आणि त्यांना सगळ्या टेस्ट वगैरे, ते म्हणे नाही जाणार तुम्हाला यांच्यापासून दिवस, असं त्यांनी मला सांगितलं.
हा गपचूप घेते. हा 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 का? मला झालं काय?
पण आता ते डॉक्टरांनाच माहित.
मला झालं काय हे तुला माहिती आहे ना?
डॉक्टर
हा एक मिनिट, हे तुला माहिती आहे ना? हे आपल्या दोघांनाच माहिती आहे ना? तुला माहिती आहे ना का याच्यापासून दिवस जाते का नाही? मग मी आहे का नाही?
हा काय आहे का
मी आहे का नाही सांग, आहे का नाही सांग. तुला माहिती आहे ना आपल्या नवऱ्याचं?
काय?
सांग बाय.
अहो मला काहीच माहित नाही काय.
मग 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 तू कसं काय म्हणली तो डॉक्टर म्हणला याच्यावर दिवस जाणार नाही?
नाही मग त्याने तुमच्या शरीराचं काही कळायला असेल म्हणून ते म्हणले.
खरं सांग. काय शे मा काय शरीर कळालं तुला? कळत नाही का डॉक्टर? माहिती तुला कळत नाही का तुला? तू सांग, खरं सांग.
बरं असं करा, ऐका तुम्ही, तेव्हा तुम्ही ना आपल्यात वाद होऊ राहिले नवरा बायकोमध्ये, आपण आहे ना दुसऱ्या डॉ डॉक्टरकडे जाऊ.
हा हा हा.
तुमची पण परत चेकिंग करा, टेस्ट करा, माझी पण करते, लगेच जाऊ आपण. सर
आता लगेच काय आला? तू घरात चाल, तुला उद्या नेईल मी.
अहो तुमचा गैरसमज दूर होईल ना मग.
नाही नाही, चाल घरात चाल तू. नाही.